सोलापूर शहरमध्य विधानसभा काँग्रेस पक्षाची उमेदवारी मोची समाजाला मिळावी, देवेंद्र भंडारे. आगामी 2024मध्ये होणाऱ्या विधानसभेची निवडणुकीत सोलापूर जिल्ह्यातील 249 सोलापूर शहरमध्ये विधानसभेची उमेदवारी काँग्रेस पक्षाकडून मोची समाजाला मिळावी याकरिता मोची समाजाच्या जिल्हाध्यक्ष देवेंद्र भंडारे यांच्या अध्यक्षतेखाली काँग्रेसप्रेमी मोची समाज बांधव व विभागीय अध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडली. सदर बैठकीत काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळावी याकरिता माजी केंद्रीय गृहमंत्री माननीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब, खासदार प्रणितीताई शिंदे, प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पाटोळे या सर्वांना शिष्टमंडळाद्वारे भेट घेऊन उमेदवारीची मागणी करणार आहेत असा एकमताने निर्णय करण्यात आला. यावेळी माजी महापौर संजय हेमगड्डी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव प्राध्यापक नरसिंह आसादे, सोलापूर शहर काँग्रेस कार्याध्यक्ष हणमंतू साहेबोळू, सोलापूर शहर युवक काँग्रेस माजी अध्यक्ष अंबादास करगुळे, युवक अध्यक्ष रतिकांत कमलापुरे, माजी नगरसेवक सिद्धराम अट्टेलूर, परिवहन माजी सभापती बसवराज मेहत्रे, जनरल सेक्रेटरी सिद्धराम कामाटी, काँग्रेस कमिटीचे बी ब्लॉक अध्यक्ष बाबूराव मेहत्रे, उपाध्यक्ष दिनेश मेहत्रे, नागनाथ कासोलकर, बाबू विटे, शिक्षण मंडळ माजी सदस्य यल्लप्पा बुगले, विभागीय अध्यक्ष करेप्पा जंगम, विजय मरेड्डी, शिवराम जगले, अर्जुन साळवे, ईश्वर मेहत्रे, काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष नागेश मेहत्रे, अंबादास नाटेकर, नरसिंग मेहत्रे आदी उपस्थित होते.
सोलापूर म्हणजे श्री सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी. या नगरीत श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित विविध संस्था आहेत, ज्यांच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक आणि वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात निस्वार्थी भावनेतून कार्य केले जाते. यापैकी एक म्हणजेच Shri Siddheshwar women's college of engineering, Solapur. Shri Siddheshwar women's polytechnic चे शिक्षण देणारे जिल्ह्यातील पहिले, पुणे विभागात दुसरे तर महाराष्ट्रातील पाचवे महाविद्यालय आहे. हे महाविद्यालय राज्य शासन स्थापित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी, लोणेरे, रायगड यांच्याशी संलग्नित आहे. आजकालच्या स्पर्धात्मक जीवनात आपल्याही मुलींनी उच्च शिक्षित व्हावं आणि शिक्षणासाठी सुरक्षित असं वातावरण असलेलं हे महाविद्यालय अशी याची ओळख असेल, कारण इथलं वातावरण संपूर्णतः सुरक्षित असून येथील विद्यार्थिनी अतिशय स्वच्छंदी वातावरणात शिक्षण घेत आहेत.
सदर कॉलेजमध्ये मुलींच्या सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. तसेच सुरक्षा बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाची इथं नोंद घेतली जाते. त्यामुळे आम्हाला आमच्या मुलींची सुरक्षिततेबाबत कसलीही चिंता वाटत नाही.
हे कॉलेज म्हणजे आमच्या मुलीसाठी दुसरे घरच आहे.
घरातल्यासारखी काळजी घेतली जाते.
प्रसन्न क्लासरूम, अत्याधुनिक शिक्षण पद्धती, तज्ज्ञ प्राध्यापक वृंद यांच्यामुळे येथील वातावरण शिक्षणाभिमुख आहे. याशिवाय सर्व विद्यार्थिनींवर वैयक्तिक लक्ष, अभ्यासातील अडचणी दूर करण्यासाठी शिक्षक नेहमीच तत्पर असतात.
Our teachers are so friendly that I can ask any of my doubts without any hesitation.
अभ्यासक्रमाबरोबरच को करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीजचे आयोजन.
Being in a girls' college, we can freely express our thoughts and feelings.
विद्यार्थी रहित आणि इथे स्वतंत्र आणि तणावमुक्त जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन केले जाते.
कॉलेजमधील स्टुडंट्सचे मानसिक आणि भावनिक स्थैर्य निर्माण होण्यासाठी आणि ताणतणाव कमी होऊन त्यांचे अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी प्रत्येकाचे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग येथे केले जाते.
After psychological counseling by Gandhi ma'am, we feel very relaxed and mentally strong.
येथे विकसित केलेल्या ETLP म्हणजेच इंजिनिअरिंग टीचिंग लर्निंग पेडागॉगी या प्रणालीमध्ये विद्यार्थ्यांच्या लर्निंगवर भर देण्यात आला आहे.
Our teachers use various techniques.
महाविद्यालयाच्या पहिल्याच वर्षापासून प्लेसमेंटसाठी लागणारे सेमिस्टर वाईज मॉड्यूल्स
Our main focus in student skill set and company's requirement and to develop our student as industry.
याशिवाय इथे मुलींना सर्व सुविधांनी युक्त अशा हॉस्टेलची सुविधाही देण्यात येते. तेव्हा अशा सर्व सुविधांनी युक्त श्री सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेज सोलापूर या महाविद्यालयाला प्रत्यक्षात भेट देऊन पहा आणि मगच आपला प्रवेश निश्चित करा. Shri Siddheshwar women's college of engineering, Rupa Bhavani road, Bhavani Peth, Solapur.